नमस्कार, UmaShekhar aadhyatma YouTube चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज मी तुम्हाला गजकेसरी योग राजयोग कसा तयार होतो, तुमच्या कुंडलीत आहे का, आपल्याला कधीच पैसे कमी पडणार नाहीत, हे सात लाभ होतातच. एखादी व्यक्ती जन्मकुंडली ही त्या व्यक्तीच्या आयुष्याचा आरसा मानली जाते. कुंडलीतील ग्रह, त्यांची स्थाने, जुळून येणारे विविध प्रकारचे योग हे त्या व्यक्तीच्या जीवनात काय बदल घडवून आणू शकतात याचा अंदाज जन्मकुंडलीवरून लावला जाऊ शकतो. जन्मकुंडली पाहण्यात ज्या व्यक्ती अतिशय तज्ज्ञ असतात त्या व्यक्ती कुंडली पाहून त्या व्यक्तीचे स्वभाव, वैशिष्ट्ये, जीवनात घडलेल्या किंवा घडणाऱ्या गोष्टी याबाबत अचूक माहिती देत असतात. कुंडलीतील ग्रहांच्या स्थितीमुळे काही वेळेस राजयोग जुळून येत असतात. ज्योतिषशास्त्रात अनेक प्रकारचे राजयोग सांगितले गेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे गजकेसरी राजयोग. जन्मकुंडलीत काही योग असे असतात की रंकाचाही राजा होऊ शकतो. या योगामुळे जीवनाच्या एका टप्प्यावर अशी स्थिती निर्माण होते की ज्याची आपण कधीही कल्पना केलेली नसते. अचानक चक्र फिरतात आणि एखादी व्यक्ती न भूतो अशा सर्वोच्च स्थितीला जाऊन पोहोचते. मग ती स्थिती करिअर, शिक्षण, व्यवसाय, व्यापार, नोकरी अशा जीवनाच्या अनेक विविध आघाड्यावर निर्माण होऊ शकते. एखाद्या व्यक्तीला प्रचंड यश मिळते. प्रगतीच्या अनेक पायऱ्या ही व्यक्ती भरभर चढते. गजकेसरी राजयोग हा अतिशय प्रभावी आणि शुभ मानला गेला आहे. कोणत्या ग्रहांच्या युतीने गजकेसरी योग जुळून येतो, कुंडलीत कोणते ग्रह कोणत्या स्थानी असले की तो गजकेसरी योग मानला जातो, चला तर मग जाणून घेऊया. गजकेसरी राजयोग नेमका कसा तयार होतो? ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहाचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरु ग्रह आणि मनाचा कारक चंद्र हे एकाच राशीत असतात, तेव्हा गजकेसरी राजयोग तयार होतो. केंद्रस्थानी म्हणजेच लग्न, चौथे आणि दहाव्या स्थानी चंद्रासह गुरु ग्रहाची युती असेल तरी गजकेसरी राजयोग तयार होतो. जर चंद्र गुरु ग्रहापासून केंद्रस्थानी असेल किंवा गुरुची दृष्टी चंद्रावर पडत असेल तर हा योग तयार होतो. याशिवाय जर गुरु ग्रह चंद्रासोबत त्याच्या उच्च राशीत असेल किंवा चंद्र गुरुसोबत त्याच्या उच्च राशीत असेल तर गजकेसरी राजयोग तयार होतो. कुंडलीत गजकेसरी राजयोग असेल तर काय होते? एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत त्याच्या जन्माच्या वेळी हा राजयोग तयार झाला तर त्या व्यक्तीचे जीवन यशस्वी होऊ शकते. त्याला एखाद्या राजाप्रमाणे आनंदी लयलूट करता येऊ शकते. उच्च पदावर स्थान मिळते. अशा लोकांवर गणपती बाप्पाची विशेष आशीर्वाद असतो. समाजात खूप आदर मिळतो. या राजयोगात जन्माला आलेला व्यक्ती खूप बुद्धिमान, चपळ, धाडसी असतात. प्रत्येक कामात यश मिळू शकते. गजकेसरी राजयोग नेमके कोणते लाभ मिळतात? एखाद्या व्यक्तीच्या लग्न म्हणजे कुंडलीतील पहिल्या स्थानी शक्तिशाली गजकेसरी राजयोग असेल तर व्यक्तीच्या प्रतिष्ठा आणि उच्च पदासोबत चांगले आरोग्य मिळू शकते. एखाद्या जातकाच्या चौथ्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला असेल तर तो व्यक्ती मंत्री किंवा विद्वानासारखे जीवन जगतो. सर्व भौतिक सुखांचा लाभ प्राप्त होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत सातव्या स्थानी गुरु आणि चंद्राची युती असेल तर ती व्यक्ती कुशल व्यापारी आणि श्रीमंत बनते.
एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील 9व्या स्थानी गजकेसरी राजयोग तयार झाला असेल तर त्या व्यक्तीला नशिबाची पूर्ण साथ मिळते. अशा व्यक्ती अध्यात्माशी अधिक जोडलेल्या असू शकतात. गजकेसरी राजयोग कुंडलीच्या 10व्या स्थानी जुळून आला तर त्या व्यक्तीला करिअरमध्ये प्रगतीसोबत उच्च पद मिळू शकते. आर्थिक स्थितीही चांगली राहते. जन्मकुंडलीतील 11व्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला तर व्यक्तीच्या प्रभावशाली लोकांशी संपर्क राहतो. भरपूर पैसे कमवण्यासोबतच एखाद्याचे सरकारी अधिकारी आणि राजकारण्यांशीही चांगले संबंध असतात. जन्मकुंडलीतील 12व्या स्थानी गजकेसरी राजयोग जुळून आला असेल तर त्या व्यक्तीला परदेशात सुख समृद्धी लाभ होऊ शकतो. यासोबत एखाद्या तपस्वी व्यक्तीप्रमाणे जीवन जगू शकतो. वर्तन शुद्ध असते, अशी व्यक्ती ज्ञानी होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. तसेच या व्हिडिओमधील माहितीचा तुम्हाला किती फायदा झाला हे आम्हाला कळवा. मित्रांनो, तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत आणि सूचना लिहू शकता. मित्रांनो, अशाच चमत्कारिक तोडगे आणि सोप्या उपायांसाठी UmaShekhar Adhyatma channel पाहत राहा. धन्यवाद.